नमस्कार. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. गेल्या एक महिन्यापासून मी आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून उमेदवारी घोषित केली होती. या उमेदवारी घोषित केल्यानंतर उमेदवारी अर्ज भरला. निशाणी मला 8 तारखेला आली, 7 तारखेला आली. 8 तारखेपासून खराखुरा प्रचार सुरू केला. या प्रचाराच्या निमित्त महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून खानदेश म्हणा, पश्चिम महाराष्ट्र म्हणा, अगदीच विदर्भ, मराठवाड्यातीलही, कोकणातीलही अनेक बंधू भगिनी हजारोच्या संख्येने मतदारात माझ्या प्रचारासाठी आला होता. त्याचबरोबर प्रत्येक गाववाड्यापासून तर शहरामध्येही सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पक्षाचे बांधव, भगिनी, बालमित्र, युवा वर्ग सर्वच जण माझ्या प्रचारामध्ये अग्रेसर होतात. आज बघायला गेला तर देशातील पहिली निवडणूक अशी असेल का उमेदवारांनी 15 वर्ष अगोदर काम केलेलं आहे, उत्तम प्रकारे आरोग्य व्यवस्थेसाठी नुसतं बोलून नाही तर स्वतःचं एक 130 खाटाचं रुग्णालय उभं केलेलं आहे. गावोगावी ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये गावोगावी वार्डा वार्डामध्ये मेडिकल कॅम्प घेऊन माझ्या घरातील रुग्ण आहेत ते समजून सर्वांची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. देशातलं पहिलं रुग्णालय असेल का जिथे पोटातल्या बाळापासून तर 100 वर्षाच्या आजोबाच्या कॅन्सरपर्यंत 10 रुपयाच्या केस पेपरवरती पूर्ण बरं करण्याचं काम केलं जातं. NICU, ICU एवढंच नाही तर अगदी लीलावती रुग्णालयासारखे ऑपरेशन थिएटर, अद्ययावत ऑपरेशन थिएटर त्या रुग्णालयामध्ये आहेत. त्याचबरोबर त्याच कॅम्पसमध्ये एक CBSE शाळा आहे. त्या CBSE शाळेमध्ये कुठलीही गोष्ट म्हणजे अगदी वही, पेन, कपडे, शूजपासून सर्वच्या सर्व गोष्टी आपल्यामार्फत पोचवल्या जातात. आणि देशामधला पहिला प्रयोग आहे की इयत्ता 9वीपासून JEE नीट जे स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन, CA आणि न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन केलं जातं. त्याचं मुख्य कारण आहे का गरिबांची मुलं उच्च पदावर पोहोचली पाहिजेत, गरिबांची मुलं डॉक्टर झाली पाहिजेत, म्हणजे व्यावसायीकरण जे वैद्यकीय क्षेत्राचं झालं ते कुठेतरी थांबून सेवा निर्माण होईल. IITला आपली मुलं गेली तर गरिबांची गरिबी कायमस्वरूपी दूर होऊ शकते. न्यायव्यवस्थेमध्ये आपली मंडळी गेली तर कोणी जर दाबायला आलं, कुठल्याही शासनाचा जर नाशक म्हणजे प्रकल्प आला तर त्याबाबत आपण न्याय मागू शकतो किंवा आपल्या बांधवांवर, समाजावर अन्याय होत असेल त्यावेळेस आपण न्याय मागू शकतो. CA क्षेत्रामध्ये मराठी माणूस खूप कमी आहे, त्यामुळे त्याचंही फाउंडेशन सुरू करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे आपल्या शाळेमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील विद्यार्थी गुण्यागोविंदाने शिकत आहेत. त्याच कॅम्पसमध्ये स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालतात. अगदी आई वडील नसलेले स्वप्नील माने नावाचा तरुणही आपल्याकडनं UPSC बनून एक IPS ऑफिसरमध्ये झाला. अशा हजारो विद्यार्थ्यांना, शेतकऱ्याची मुलगी येते ती डेप्युटी कलेक्टर म्हणून जाते, शेतकऱ्याचा मुलगा येतो तो तहसीलदार बनून जातो. अशा 8,000 युवांना नोकऱ्या देण्याचं काम आपल्या जिजाऊमार्फत निःशुल्क झालेलं आहे. त्याचबरोबर त्याच कॅम्पसमध्ये एक अंध व अपंग स्कूल आहे, मतिमंद स्कूल आहे. त्या स्कूलमधूनही 4 विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देऊन आज प्रशासनामध्ये एक केंद्रामध्ये, 2 राज्य शासनामध्ये, 3 राज्य शासनामध्ये सरकारी नोकरीस रुजू झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला माहिती, शिक्षण घेतल्याशिवाय समाज पुढे जाऊ शकत नाही. त्या दृष्टीने 8 CBSE शाळांची निर्मिती करून त्यामध्ये 20,000 विद्यार्थी मोफत शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर तलासरी मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत पूर्ण कोकणामध्ये 45 स्पर्धा परीक्षा वाचनालय सुरू करून त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्यांना लागण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर 31 पोलीस अकॅडमी, सैन्यदल भरती केंद्र सुरू आहेत. त्यामध्येही हजारोच्या संख्येने विद्यार्थी आपल्या गोरगरिबांची नोकरी लागले आहेत. अगदी भाजी विकणारी मावशीची मुलगीही पोलीस झालेली आहे, वीटभट्टीवर आईबाबा जाणाऱ्या मुलगी पोलीस झालेली आहे. इतकंच काय, जी आई मच्छी विकते तिच्या दोन्ही मुलींना शिक्षण देऊन दुगाडफाटा येथील भिवंडी तालुक्यातील शिक्षण देऊन, उच्च शिक्षण देऊन खेळामध्ये आज एक सैन्यामध्ये अधिकारी झाली तर दुसरी पोस्टामध्ये अधिकारी झाली. अशा प्रकारे हजारो विद्यार्थ्यांना प्रशासनामध्ये लावण्याचं, मोफत लावण्याचं काम आपल्यामार्फत करण्यात आलं. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण, आज ताठ मानेने बंधू भगिनींनी सांगतो, देशामध्ये पहिलं काम सुरू आहे का माझी ताई सुरक्षित झाली पाहिजे, ताईचं 2 पैसे आले पाहिजेत, स्वाभिमानाने जगली पाहिजे. त्या दृष्टीने मी महिला सक्षमीकरणाच्या नावाने शिलाई मशीन, पिठाची चक्की, पत्रावलीची machine, beauty parlour classes, mehndi classes, rickshaw चालवण्याचे classes, English speaking, personality development, साबण बनवणे, शॅम्पू बनवणे, अगरबत्ती बनवणे, ब्रॉन्झ बनवणे अशा विविध प्रकारच्या ट्रेनिंग देऊन अगदी भगिनींना व्यवसायास लावलेले. आज अभिमानाने सांगतोय का माझ्या ज्या 1.5 लाख भगिनी आहेत त्या सर्वच्या सर्व स्वतःच्या पायावर उभ्या करण्यामध्ये त्यांच्या भावाचा हातभार कुठेतरी आहे. त्याचबरोबर आपण बघायला गेलं तर ज्या क्षेत्रामध्ये आपण नाही आहेत तर उदाहरण ठाण्यासारख्या शहरामध्ये मुलींच्या राहण्याची व्यवस्था केलेली आहे का ग्रामीण भागातील मुली तिथे राहण्यासाठी एक भाड्याने फ्लॅट घेतलेले, त्यामध्ये राहण्याची व्यवस्था केली. ठाण्यासारख्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन चाललं जातं, कॉम्प्युटर क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. एका दिवसामध्ये 450 विद्यार्थी त्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये शिकण्यासाठी येतात. या सर्वच्या सर्व गोष्टी निःशुल्क आहेत. त्याचबरोबर ठाण्याच्या 10 झोपडपट्टी म्हणा किंवा जव्हार, मोखाडा, विक्रमगड, मनोर, पाचमाड, खानिवली या विविध ठिकाणी 10वीचे व 5वी ते 10वीचे क्लासेस सुरू आहेत का ज्यामध्ये विद्यार्थ्याचा मनोबल वाढून त्यालाही श्रीमंतांप्रमाणे फ्री कोचिंग क्लासेस मिळाले पाहिजेत आणि ते देण्याचं काम मी करतोय. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये इमर्जन्सी कुठेही अपघात झाला तर पहिली मदत जिजाऊकडून असते. उद्या एखादं संकट कोसळलं, वादळ आलं, काय आलं, काय ॲटोमॅटिक पहिल्याच मदतीचा हात जिजाऊचा असतो. एखाद्या विद्यार्थ्याला परिस्थिती नाही घरची, त्याला शिकायचं आहे, त्याला उद्या MBBSला जरी जायचं आहे, प्रायव्हेट कॉलेजला नंबर लागला तर त्याच्या पाठीमागे जिजाऊ एका कुटुंबाप्रमाणे उभी असते. एखाद्या विद्यार्थिनीला IITला ज्या नंबर लागला, IITला तिच्या घरची परिस्थिती, तिच्याही पूर्ण शिक्षणाची जबाबदारी जिजाऊ घेते. इतकंच काय, आपल्या विद्यार्थ्यांना MSसाठी उद्या अमेरिकेला जायचं असेल, त्यांचा नंबर लागला तर त्यांनाही पाठवण्याची व्यवस्था आपल्याकडून होते.
मी मतदारसंघामध्ये ठामपणाने बोलतोय, तर आपण पक्ष पक्ष घेऊन बसलात. कुठल्या पक्षाने हॉस्पिटल बांधलेले दादांनो तयानो? कुठल्या पक्षाला वाटलं का CBSEचं शिक्षण आपले जसे मंत्र्यांचे संत्र्यांची पोरं शिकतात त्याप्रमाणे आपल्या मुलांनाही शिक्षण मिळालं पाहिजे? कुठल्या मंत्र्याला वाटलं का, कुठल्या पक्षाला वाटलं का आपल्याला प्रशासनामध्ये अधिकारी होण्यासाठी पोलीस अकॅडम्या खोलल्या गेली पाहिजे, स्पर्धा परीक्षा वाचनालय खोलली पाहिजेत? सांगा बरं तुम्ही, या मतदारसंघामध्ये आज माझ्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील, दुसरे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाळ्यामामा. दोन्ही पक्षांनी काय काम केले समाजासाठी? स्मार्ट सिटीच्या नावाने झाली का स्मार्ट सिटी? आजही 10 वर्ष कपिल पाटील खासदार होऊन केंद्रात मंत्री होऊन सुद्धा त्यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींना आणावं लागतं. किती नामुष्की आहे. आणि हा शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने, तुमच्यासारख्या सोबतीने एकटा लढत आहे. एकटा लढत असताना प्रहार आणि वंचित बहुजन आघाडी, कुणबी एकीकरण समिती व विविध प्रकारच्या छोट्या मोठ्या संघटनांनी मला पाठिंबा दिला आहे. परंतु माझ्या पाठिंबा देणाऱ्या माझ्या मायमौल्या 1.5 लाख भगिनी आहेत. त्या 1.5 लाख भगिनी असो किंवा प्रचारात असणारे सर्व बांधव असो, सर्वांना कळकळीची विनंती इतकीच करतो का मी राजकारण करण्यासाठी या निवडणूक नाही लढवत. मला खासदार होण्याची हौस आहे म्हणून मी नाही लढवत, परंतु राजकीय पक्ष कुठलंही काम करत नसतील त्यांना जर आपल्याला देणाऱ्या सोयी सवलती, आरोग्य म्हणा, शिक्षण म्हणा, महिला सक्षमीकरण, बेरोजगारी आणि शेतकरी यांच्या विकासाबद्दल कुठेही काय बघत नसतील तर मग शेतकऱ्याच्या मुलाने राजकारणामध्ये येऊ नये का? मी 100% सांगते तुम्हाला, 98-99%ही नाही का मी 100% समाजकारण करण्यासाठीच या निवडणूक लढवत आहे. आणि ही निवडणूक लढवताना प्रचारामध्ये आपल्यासारख्या हजारो लाखो बांधव भगिनींनी हिरिरीने पाठिंबा दिलेले, प्रत्येक गावपाड्यावरती म्हणा, शहरात म्हणा, हजारोच्या संख्येने आपल्या सभा झाल्यात, लाखोच्या संख्येने सभा झालेल्या आहेत. महाराष्ट्रातील एवढ्या जिल्ह्यातील माणसं येथील अनेक बांधव, आमचे रिटायर बांधव हेही प्रचारामध्ये उतरलेत. मोठ्या प्रमाणात सर्वच समाजाच्या भगिनी उन्हातानामध्ये प्रचारामध्ये उतरलात, लहान लहान मुलं प्रचारामध्ये उतरलात, युवा वर्ग तर प्रचंड मोठ्या संख्येने उतरले. ही निवडणूक आज माझी नाही राहिली, ही निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या प्रतिष्ठेची निवडणूक झालेली आहे. एका बाजूला दोन निष्क्रिय उमेदवार का कपिल पाटलांनी त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये समाजाचं काहीही केलेलं नाही, दुसऱ्या बाजूला बाळ्या मामा का ज्याच्यावर 8-8 पक्ष बदलले आणि परत तो 4 तारखेनंतर दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जाणार आहे. त्यांना अपेक्षित होतं काँग्रेसकडची मतं किंवा मुसलमान मतं आपल्याला मिळतील त्या आशेने ते उभे आहेत. तर आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती, आज प्रचार संपतो, परंतु प्रचार संपल्यानंतर मुख्य जबाबदारी आहे आपली का आपल्या गावामध्ये कुठला बाहेरचा माणूस येऊन उद्या पैशाचा वापर करता कामा नये. आपल्याला याच वेबसाईटवरती मी नंबर पाठवून देतो, कोणीही अनोळखी माणूस किंवा दुसऱ्या तालुक्यातील माणूस, मतदारसंघातील बाहेरील माणूस, तालुक्यातील बाहेर माणूस जर आपल्या गावामध्ये आला, आपल्या शहरात या नगरामध्ये आला तर तात्काळ ऑनलाईनमध्ये कंप्लेंट करून टाकायची. म्हणजे त्या माणसाबाबत नक्की पैसे वाटायला आला आहे का काय अभिलाषा द्यायला आला आहे याबाबत लक्ष देता येईल. आणि आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे, एकदम कळकळीची विनंती आहे की 20 तारखेला सकाळी जास्तीत जास्त आपण आज जर आपण 1 लाख 1.5 लाख लोक माझ्याबरोबर किमान 5-5 व्यक्तींना तरी बरोबर जाऊन आपल्या ओळखीच्या आपल्या परिचयाच्या जाऊन शिलाई मशीनसमोर 17 नंबरला बटन दाबून आपल्याला किमान 7.5 लाख मतं मिळवण्यासाठी आपण सर्वजण आजपासून तयारीला लागा, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती करतो. काहीही काळजी करू नका. पैसाच जर मुख्य कारण असतं तर टाटा पडले नसते, सत्ताच मुख्य कारण असतं तर अटल बिहारी वाजपेयी, इंदिरा गांधी पडल्या नसत्या. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि सत्ताधीश उद्या कपिल पाटील असतील, पैसेवाले कपिल पाटील बाळ्यामामा असतील तर ते आहेत म्हणजे काही विजय आहे असं नाही आहे. माझ्याबरोबर आपल्यासारखा प्रेम करणारा, जीवापाड प्रेम करणारा, मी ओळखत नसतानाही अनेक वयोवृद्ध दादा ताया त्यांचं गाव सोडून घर सोडून इथे प्रचाराला गुंतलेले आहेत. या सर्वांचे आपले आशीर्वाद आहेत. त्यांच्याकडं मोदी असेल, त्यांच्याकडे मोदीजी असतील, त्यांच्याकडे शरद पवारजी असतील, पण आपल्याकडं जीवापाड प्रेम करणारे आपले सर्व बंधू भगिनी आहात. त्यामुळे आपल्याला फक्त विनंती करतोय, खासदार मी नाही होणार, खासदार आपण व्हाल. आणि ज्या दिवशी मी खासदार होईन तुम्हाला सांगतो का पुढच्या एका वर्षानंतर आपल्यालाच काही देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम मी करेन, हा आपल्याला विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.